सविस्तरपणे जाणून घेऊयात. डॉक्टर बनण्याचं स्वप्न पहा पाहत असताना साधना लहानाची मोठी झाली आणि हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुख्याध्यापक असलेल्या वडिलांमध्ये राक्षसी महत्वाकांक्षा देखील बळावू लागली आणि या राक्षसी महत्वाकांक्षेमुळे या लेकीला जीव गमवावा लागलाय. तर बापाच्या हातामध्ये बेड्या पडल्यात. सांगलीच्या आटपाडीमध्ये घडलेली घटना ऐकून संपूर्ण maharashtra सुन्न झालाय. नेलकरंजीची रहिवासी असलेल्या साधना भोसलेला नीट परीक्षेमध्ये कमी गुण मिळाले. मुख्याध्यापक असलेले वडील म्हणजेच धोंडीराम यांनी अपयशाबद्दल साधनाला जाब विचारला. शब्दाला शब्द भिडला आणि या बाप लेकीमध्ये कडाक्याचं भांडण झालं. वडिलांकडून होणारा अपमान सहन न झाल्यामुळे साधनानं सुद्धा या सगळ्या प्रश्नांना उलट उत्तरं दिली आणि त्यामुळे धोंडीराम यांनी तिच्यावरती हात उचलला. नुसता हातच उचलला नाही तर अमानुषपणे मारहाण केली आणि याच मारहाणीमध्ये साधनाचा मृत्यू झालाय. मुलीच्या मृत्यू प्रकरणी धोंडीराम भोसले यांना आता अटक झालेली आहे. तर ए आय इमेजेसच्या माध्यमातून हा सगळा घटनाक्रम नेमका काय आहे तो समजून घ्यायचा प्रयत्न करूया. डॉक्टर बनण्याचं साधनाचं स्वप्न होतं. नीट परीक्षेमध्ये साधनाला कमी गुण मिळाले. मुख्याध्यापक वडिलांनी तिला या सगळ्याबद्दल जाब विचारला. साधना आणि तिचे वडील यांच्यामध्ये जोरदार बाचाबाची झाली आणि तिने सुद्धा उलट उत्तरं दिली. वडिलांकडून साधनाला अमानुष मारहाण झाली आणि याच अमानुष मारहाणीमध्ये साधनाचा मृत्यू झालाय. तर या सगळ्या घटनेच्या संदर्भात तपास अधिकारी आणि मानसोपचार तज्ज्ञ यांनी सुद्धा नेमकं काय म्हटलंय आपण जाणून घेऊया.
कॉलेजमधील टेस्टमध्ये कमी मार्क पडल्याच्या कारणावरून जात्याच्या खुंट्याने मारहाण केली. मारहाण दरम्यान ते आजारी पडले तेव्हा तिला atpadi येथील सुविधा हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. त्यावेळेस उपचार इथे होत नसल्याने तिला sangli येथे उषःकाल हॉस्पिटलमध्ये रेफर केले. तेथे उपचार चालू असताना सकाळी दहा वाजता मयत झाली. त्यानंतर तिचा मयताचं कारण हे मल्टिपल इंजुरी शरीरावर असल्यामुळे पोस्टमार्टम करण्यात आले आहे. त्यानुसार आरोपीवर भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन कंसात एक सह जीवन जस्टिस ॲक्ट पंच्याहत्तर प्रमाणे गुन्हा दाखल करून आरोपीस अटक करून आरोपीस मान्य न्यायालयात हजर केले आहे. आरोपीची दिनांक चोवीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंत पोलीस कस्टडी दिली आहे.
अशा पालकाकडून ती जर गेली असेल तर याचा अर्थ वडिलांना रागावर नियंत्रण ठेवता येत नाही आणि हा अँगर मॅनेजमेंटचा भाग आहे. anger management जर वडिलांना किंवा पालकांना किंवा कुठल्याच व्यक्तीला करता येत नसेल तर एखादी व्यक्ती ही हकनाक बळी जाते, त्याचं हे उत्तम उदाहरण आहे. आणि त्याच्यासाठी म्हणून मुलांमध्ये न्यूनगंड निर्माण होईल असं वर्तन पालकांनी करायला नाही पाहिजे. न्यूनगंड निर्माण झाला तर ते depression कडे घेऊन जातं, anxiety कडे घेऊन जातं, म्हणजे काळजी विकृती आणि निराशा विकृतीकडे घेऊन जातं. आणि जर असं तिकडे जर ते घेऊन गेलं तर ती मुलं ही आयुष्यामध्ये यशस्वी होत नाहीत.